नमस्कार. नवरात्रात अष्टमीला किंवा नवमीला कन्यापूजन केलं जातं. हे कन्यापूजन केवळ एक विधी नाही, तर आपल्या संस्कृतीचं अत्यंत गहिरं असं तत्वज्ञान आहे. पौराणिक दृष्टिकोनातून पाहिलं तर कन्या म्हणजे साक्षात देवीचं रूप. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता या मंत्राप्रमाणेच प्रत्येक कन्येत आईची, देवीची झलक आहे. आणि आजचं शब्दसुमन बालिकेत असलेल्या त्या सुप्त मातृशक्तीला. आध्यात्मिक दृष्टिकोनातून कन्यापूजन आपल्याला सांगतं की निरागसतेत, शुद्धतेत आणि साधेपणातच दिव्यतेचा वास करते. एक छोट्या कन्याच्या रूपातून आपण देवीला वंदन करतो, तिच्यात दडलेल्या दैवी शक्तीचं पूजन करतो. आणि सामाजिक दृष्टिकोनातून कन्यापूजन हा मुलींच्या सन्मानाचा संदेश आहे. समाजाला आठवण करून देतो की स्त्री ही फक्त कुटुंबाची नाही, तर संपूर्ण जगाच्या उभारणीचा आधारस्तंभ आहे. कन्येचं पूजन करून आपण स्त्री शक्तीला मान देतो, मुलींच्या अस्तित्वाचं महत्व मान्य करतो. म्हणूनच कन्यापूजन हा सणापुरता विधी नसून स्त्री शक्तीबद्दल आदर, श्रद्धा आणि सन्मान व्यक्त करण्याचं माध्यम आहे. हे पूजन एका दिवसापुरतं मर्यादित न राहता दररोज आपल्या वागण्या बोलण्यातून, आपल्या प्रत्येक कृतीतून व्हायला हवं, तेव्हाच ती परमेश्वरी आपल्याला आशीर्वाद देईल. अंबे माते की जय. नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.